नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव शुभम आणि तुम्ही बघत आहात Krushi king YouTube channel. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नवीन जुगाड. तर मित्रांनो, जुगाड बघण्या अगोदर आपल्याला करायचं एक काम, खाली दिलेलं लाल सबस्क्राईब बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे, बाजूला एक लाईकचं बटन असेल लाईक करायचं आहे आणि व्हिडिओ खाली एक चांगली कमेंट करायची. मित्रांनो, आता जसं की जुगाड काय, तर मित्रांनो आपण हा ह्या पंपाद्वारे एक नवीन पद्धतीनं वॉटर सोल्युबल कसं सोडायचं. आता बरेच सारे शेतकरी मित्रांना अद्रकची लागवड केली आहे, हळदीची लागवड केली आहे, कपाशीची लागवड केली आहे, तर त्यासाठी आपण वॉटर सोल्युबल खत देत असतो. त्यासाठी आपल्याला एक पंपाची आवश्यकता असते. तर बरेच सारे शेतकरी ते तीन चार हजाराचं जे जुगाड घेत असतात, जसं की ते एक असतं, मी तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तसं ते विकत घ्यायचं काम नाही. आपला शे आपण शेतकरी म्हटलं तर आपल्याकडे पंप असतो, त्याच त्याच पंपाला आपण खत सोडण्याचं जुगाड बनवू शकतो. तर ते जुगाड कसं आहे मित्रांनो, आता बघू शकता. तर त्यासाठी आपल्याला एक पंप असणं गरजेचं आहे. आता बरेच सारे शेतकरी म्हणतील की त्यांना लक्षातच आलं नसेल, आता याच्यात म्हणजे पंपाद्वारे तर आम्ही तर खत सोडतो, पण तुम्ही सोडता ते वेगळं, पण मी जे तुम्हाला आज दाखवणार आहे ते वेगळं आहे. तर मित्रांनो ते कसं, तर एक आपल्याला त्यासाठी आपल्याला एक वस्तूची गरज पडणार आहे, जे की दहा पाच रुपयाला आपल्याला मार्केटमध्ये भेटून जातं. तर जसं की बघू शकता, माझ्यापाशी एक मार हे एक स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल, एक बारा एम एम प्लस आपल्याला सोळा एम एमचं एक टेकअप घ्यायचं आहे. म्हणजे एक बारा एम एम प्लस सोळा एम एमचं एक आपल्याला हार्डवेअरच्या दुकानामध्ये जाऊन आपल्याला एक टेकअप घ्यायचं आहे आणि एक पाच सहा फूट एक नळी पाहिजे, कारण की जी के आपल्याला एका ड्राममध्ये टाकायचे. आता हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी एक छोटा ड्राम इथे यूज करतोय. मित्रांनो, आता इथं बघू शकता हा एक पंप आहे आपला. हा पंपामध्ये आपलं इथं बघू शकताय इथे एक फिल्टर असतं. हे फिल्टर हे फिल्टर आपल्याला इथं काढून घ्यायचं आहे. आता हे मी तर जसं काढतोय, काढल्याच नंतर आपल्याला हे जे एक तोंड आहे, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आपल्याला वरती बघितलं बघायला मिळालं तसं मित्रांनो हे आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. याच्यात आपण टाकलं, आता हे आपण हे टाकल्याच नंतर आता काय करायचं मित्रांनो, आपल्याला इथं पंप ऑन करायचा आहे. पंप आपण ऑन केला तर पंप ऑन केल्याच्या नंतर मित्रांनो आपलं इथं पाणी यायला सुरुवात होऊन जाईल. आता मी हा हा जी ही जी नळी मित्रांनो याच्यात आपल्याला टाकून द्यायची, ठीक आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीमध्ये जसं की ते बघू शकता आता इतक्या फोर्समध्ये आपल्या इतक्या फोर्समध्ये आपल्याला हे पाणी बघायला मिळतंय. मित्रांनो पाणी म्हणजे आपण याच्यामध्ये जसं की मी याच्यात पाणीच यूज केलं आहे, पण आपल्याला खत सोडायचं, तर खतासाठी आपण अशा प्रकारचा जुगाड करू शकतो. आणि मित्रांनो हा जुगाड तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवायचं आहे आणि अशाच नवीन नवीन जुगाडासाठी आपल्याला हे चॅनल नक्की सबस्क्राईब करायचं. चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.